या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. भारतीय मित्र समूह व भारतीय स्टेट बँकेच्या ग्राहक संघटनेच्या वतीनं काल गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आलं. भारतीय स्टेट बँक अर्थात एसबीआयच्या शाखेतील अनागोंदी कारभाराबाबत जनतेच्या मनातील संताप, उद्रेक आदींबाबत भारतीय मित्र समूहानं आंदोलन करून आवाज उठवलाय. भारतीय स्टेट बँकेच्या प्रत्येक शाखेत आलेल्या धनादेशाच्या त्रुटी बँकेने पाठपुरावा करून सोडवण्याऐवजी खातेदारांना किरकोळ त्रुटीसाठी धनादेश न वटवून दंडाच्या स्वरूपात रक्कम वसूल करणं थांबवावं. विनाकारण धनादेश परत पाठवून दंडात्मक स्वरूपात ग्राहकाला आर्थिक भुर्दंड बसवणं बंद करावं. बँकेतील मोठ्या खातेदारांना एसबीआय म्युच्युअल फंड गुंतवणूक करण्यापासून बँकेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांना बंदी घालावी. एसबीआय आणि एसबीआय म्युच्युअल फंड ही दोन भिन्न संस्था असताना सुद्धा खातेदारांना फसवून रकमा गुंतवणूक करून त्यांना आर्थिक संकटात टाकू नये. बँकेच्या अधिकाऱ्यांकडून चेकबुक, एटीएम आणि नवीन कार्ड खाते उघडणे या ठिकाणी माहिती विचारली असता उद्धट आणि उर्मट उत्तर देऊन ग्राहकांना वाईट पद्धतीची वागणूक दिली जाते, ती बंद व्हावी. बँकेतील कोणतंही काम बँकेमार्फतच व्हावं. आपली कामं छोट्या ग्राहक सेवा केंद्राकडे वर्ग न करता आलेल्या ग्राहकांना सेवा देणं हे महत्त्वाचं असतानाही अनेक ठिकाणी छोट्या बँकांकडे पाठवण्याची व्यवस्था बँकेकडून करण्यात येते, ती बंद व्हावी. बँकेने एसबीआय म्युच्युअल फंड बँकेची कोणताही संबंध नाही, ग्राहकाने स्वेच्छेने गुंतवणूक करू शकतो अशाच मोठ्या अक्षरातील फलक दर्शनी भागात लावावेत. यासह 29 मागण्या भारतीय मित्र समूहानं व भारतीय स्टेट बँकेच्या ग्राहकांनी काल जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर एक दिवसीय या आंदोलन करून केलं. या आंदोलनाचं नेतृत्व विजयकुमार अंकम यांनी केलं.
भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा. मी विजयकुमार वासुदेव अंकम. यापूर्वी अनेक वेळा आम्ही धरणे आंदोलन केले असता कोणत्याही शासकीय अधिकृतपणे कोणत्याही प्रकारचं दखल घेण्यात आलेलं नव्हतं नाही. त्यानुसार आज आज अनेक आम्ही अनेक तक्रारी ग्राहक मंच येथे दाखल केल्या असता एका तक्रारीमध्ये ग्राहक मंचने निकाल दिलेला आहे. निकाल देताना ग्राहक मंचने आपलं मत व्यक्त केलेलं आहे. भारतीय स्टेट बँकसारख्या राष्ट्रीयकृत बँक एसबीआयचे तीन अक्षर हे खाजगी कंपन्यांना वापरण्यासाठी देणे हे अयोग्य असल्याचे त्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यासोबत भारतीय स्टेट बँकेचे व्यवस्थापक स्टेट बँकेच्या अधिकृत प्रिमायसेसमध्ये, जागेमध्ये बसून, एसीमध्ये बसून गुंतवणूकदारांना SBI mutual fund, SBI life insurance हे प्रायव्हेट कंपन्या असताना स्टेट बँकेचेच असल्याचे दर्शवून, दिशाभूल करून, संभ्रमित करून त्यामध्ये गुंतवणूक घेतलेला आहे. आणि फक्त हे घेण्यामागचं कारण म्हणजे फक्त 1-2%, 5% कमिशन किंवा प्रमोशनसाठी ते अशा प्रकारच्या गुंतवणूकदारांचा पैसा नुकसान करायला मागे पुढे विचार करत नाही आहे. अशा शाखा व्यवस्थापकांना व अशा प्रकारे गुंतवणूकदारांचं नुकसान करणाऱ्या बँकेतील कर्मचाऱ्यांना भारत सरकारने कारवाई करून त्यांना कार्यमुक्त केला पाहिजे. आजच्या तारखेला भारतात बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. अशा लोकांना कामावरून कार्यमुक्त करून नवीन जे आज बेरोजगार आहे, असे अनेक टॅलेंटेड लोक आहेत, त्यांना रोजगार द्यावे. फसवणूक करणाऱ्या स्टेट बँकेतील अधिकारी जर काही सांगत असेल, कोणताही नागरिकाने व्यवस्थापकाने सांगितलेले फक्त तोंडी विश्वास न ठेवता कागदोपत्री पूर्ण सविस्तर माहिती घेऊन, अभ्यास करून मगच गुंतवणूक केला पाहिजे. नुसतं बँकेच्या व्यवस्थापकावर विश्वास ठेवून गुंतवणूक करणे टाळा.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता: SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.